Thank you दैनिक जनता आवाजचे संस्थापक अजित शेठ मोरे सर यांना फॉर इन्व्हायटिंग मी here. आणि मी दोन परफॉर्मन्सेस बघितले आणि मॅमने मला सांगितलं की जो पहिला परफॉर्मन्स त्यांनी केला ती पूर्ण फॅमिली होती आणि it's so so wonderful to see की पूर्ण फॅमिली मिळून एवढं छान परफॉर्मन्स केला आणि सेकंड परफॉर्मन्स पण खूप छान होता, एनर्जेटिक होता, खूप छान वाटलं मला बघून. बाकीच्यांना ज्यांचे पण परफॉर्मन्सेस राहिले, wish you guys all the best and thank you so much Kolhar for having me. Thank you.
कोल्हार भगवतीपुरात रंगला गरबा दांडिया उत्सव. कोल्हार भगवतीपूर येथे आयोजित नवरात्र खरेदी महोत्सवात दांडिया गरबा नृत्याचा जल्लोष रंगला. पंचक्रोशी परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत संपूर्ण वातावरण उत्साहानं भारून टाकलं. दैनिक जनता आवाज व कृषी भारत मीडिया यांच्या संयुक्त विद्यमानं या दांडिया उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरल्या प्रसिद्ध मराठी अभिनेत्री श्रद्धा भगत. कार्यक्रमात महिलांबरोबरच लहानग्या बालगोपाळांनी देखील मनसोक्त आनंद लुटलाय. ग्रामीण भागातील महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं आयोजकांनी केलेल्या सुंदर नियोजनाचं विशेष कौतुक झालं. अहिल्यानगर, राहुरी, सेनगाव, शिर्डी, बाभळेश्वर, श्रीरामपूर, लोणी आदी भागातून मोठ्या संख्येनं स्पर्धक आणि प्रेक्षकांनी उत्सवामध्ये सहभाग घेतला. या प्रसंगी श्रद्धा भगत म्हणाल्या, मी स्वतःही करिअरच्या सुरुवातीला विविध स्पर्धा आणि ऑडिशनद्वारे संधी मिळवली. त्यामुळंच ग्रामीण भागातील तरुणाईनं अशा संधीचं सोनं करावं. इतक्या भव्य स्वरूपात ग्रामीण भागात कार्यक्रम आयोजित करणाऱ्या दैनिक जनता आवाज आणि कृषी भारत मीडिया यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते. मला पुन्हा येथे यायला आवडेल. यानंतर आयोजकांकडून ऐश्वर्या अजित मोरे यांनी श्रद्धा भगत यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच उपसरपंच रीना अनिल खर्डे यांचा सत्कार सौ सुनीता महेश रक्ताटे यांच्या हस्ते झाला. या सोहळ्याला माननीय सरपंच रीना अनिल खर्डे, ऐश्वर्या अजित मोरे, ज्योती सुनीता महेश रक्ताटे, ज्योती रमेश निबे, गोपिका धनंजय दळे, उज्ज्वला संदीप करकुटे, रुशाली देवेंद्र खर्डे, वैशाली दीपक देडगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हार भगवतीपुरातील हा बहारदार गरबा दांडिया सोहळा पंचक्रोशीतील सांस्कृतिक ऐक्याचं प्रतीक ठरला. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
नमस्कार, मी श्रद्धा भगत. खूप छान वाटतंय मला इथे येऊन. Thank you Dedgaonkar jewellers यांना फॉर इन्व्हायटिंग मी.
जसं सर बोलले आता की खूप सगळ्या मुली आहेत ज्यांना इच्छा आहे की ॲक्टर बनावं. सो मी माझी जर्नी ऑडिशन्स थ्रू सुरू केली ती पुण्यात. जेव्हा मी कॉलेजला शिकायला होती, मी ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली and that's how it started. तर एवढंच बोलेल की स्वप्न असेल तर जस्ट चेस देम, त्यांच्या मागे जा आणि एक दिवशी ते पूर्ण होतील. Thank you so much everyone. खूप छान वाटलं मला इथे येऊन. Thank you so much for having me. Thank you.
जे सगळे महिला मंडळ जमलेले आहे, तसेच व्यासपीठावर जे सन्माननीय सर्व आयोजक आहेत, ह्यांचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.